तुम्हाला जेव्हाही पेन होतं किंवा ॲसिडिटी, ब्लोटिंग, गॅसेस, कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो, तर तुम्ही इमिजिएटली मेडिसिन्स घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मी चार अशा home remedies सांगणार आहे, त्या तुम्ही रेग्युलरली घेतल्या किंवा जेव्हा जेव्हाही तुम्हाला त्रास होतो त्यावेळेला घेतला तर तुम्हाला मेडिसिन्स किंवा औषधं घेण्याची गरज नाही लागणार. तर त्यातलं पहिलं जे आहे ते म्हणजे आलं. आल्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज असतात, म्हणजे शरीरामध्ये सूज कमी करण्यासाठी, शरीरातलं पेन कमी करण्यासाठी आलं खूप फायदेदायक असतं. त्यानंतर आलं हे पचनक्रिया व्यवस्थित चालण्यासाठीही फायदा करतं. सो जर तुम्हाला ब्लोटिंग, गॅसेस किंवा ॲसिडिटीचा त्रास होत असेल किंवा सतत पोटामध्ये दुखत असेल तर तुम्ही आलं रेग्युलरली घेऊ शकता आणि हा डायजेशनचा त्रास तुमचा नक्की कमी होईल. नंतर पुढचा जो पदार्थ आहे तो म्हणजे हळद. सगळ्यांनाच माहिती आहे की हळद खूपच फायदेदायक असते. सो हळदीमध्ये बरेच गुणधर्म आहेत. पहिला आहे अँटी इन्फ्लेमेटरी, म्हणजे शरीरातील सूज, पेन कमी करण्यासाठी आणि शरीरातील सर्क्युलेशन व्यवस्थित चालण्यासाठी हळद फायदा देतं. सो जर तुम्हाला बॉडी पेन होत असेल, तुमच्या जॉईंट्समध्ये पेन होत असेल, मसल्समध्ये दुखत असेल तर तुम्ही हळद रेग्युलरली घेऊ शकता आणि त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. त्यासोबतच हळद हे immunity booster पण आहे, म्हणजे जर सतत तुम्हाला इन्फेक्शन होत असतील, अलर्जीज होत असतील तर तुम्ही हळद घेऊ शकता, कारण हळद ही शरीरातील इन्फेक्शन लवकर कमी करण्यासाठी किंवा अलर्जीज कमी करण्यासाठी खूप फायदेदायक असते. त्यानंतर पुढचं आहे जिरं. सो बऱ्याच जणांना माहिती आहे की जिरं हे आपल्या पचनक्रियेसाठी खूप फायदेदायक असतं, म्हणजे स्पेशली जर तुम्हाला कॉन्स्टिपेशन किंवा गॅसेस ह्याचा त्रास होत असेल तर तुम्ही जिरं रेग्युलरली घेऊ शकता. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे गार्लिक किंवा लसूण. सो लसणाचे पण बरेच फायदे आहेत. पहिलं जे आहे ते म्हणजे हृदयाची हेल्थ. सो लसूण जे आहे ते आपल्या शरीरातील सर्क्युलेशन व्यवस्थित करतं, ब्लड प्रेशर नियंत्रणात आणतं आणि खराब कोलेस्ट्रॉल आहे ते कमी करण्यासाठीही मदत करतं. नंतर दुसरं आहे immunity booster. सो तुमच्या शरीरामध्ये कुठेही जर इन्फेक्शन झालं असेल, तुमच्या स्किनमध्ये इन्फेक्शन झालं असेल, रेस्पिरेटरी इन्फेक्शन असेल, सर्दी खोकला सतत होत असेल तर तेही कमी करण्यासाठी लसूण जे आहे खूप फायदेदायक असतं, कारण लसणामध्ये अँटी मायक्रोबियल प्रॉपर्टीज असतात, म्हणजे व्हायरसेस, बॅक्टेरिया ह्यांचं इन्फेक्शन लवकर कमी करण्यासाठी ह्याची मदत होते. सो ह्या चारही गोष्टी कशा घ्यायच्या हे मी कॅप्शनमध्ये लिहिलं आहे.